अबे विल्या, आज rakshabandhan आहे आणि त्या हाताला एक पण rakhi नाही.
हां दादा. नाही दादा, नाही आहे.
काहून, बहीण आली नाही का?
नाही दादा, आता आमचं पटत नाही ना, आता आमचं पटत नाही. जेव्हा दादा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही खूप मजा मस्ती करायचो दादा. एक समोसा दादा दोघं मिळून अर्धा अर्धा खायचो. शाळेमध्ये दादा आम्ही एका सायकलनं जायचो. तिचे पाय जळते म्हणून दादा मी तिले पाठीवर घेऊन फिरवायचो. दादा एक कपडा घ्यायचो आणि दोघांसाठी अलग अलग शिवायचो. तिच्यासाठी झगा आणि माझ्यासाठी दादा शर्ट. आम्ही एक रंगी एक शिक्का दिसायचो. तिच्या हाताले खूप खूप चव होती दादा, बिलकुल मया मायसारखी स्वयंपाक बनवायची. पण मी दादा मुद्दाम तिले नाव बोटं ठेवायचो, भांडण करासाठी, मस्ती करासाठी. आता ह्या सगळ्या गोष्टी दादा फक्त आठवणीत राहिल्या. ते पण काय दिवस होते ना दादा.
हो यार, बरोबर आहे तू.
दहा वर्ष झाले दादा, ते दिसत नाही ना दिवाळी ना rakhi. ह्या सगळ्या गोष्टी आता दादा फक्त आठवणीत राहिल्या, फक्त फक्त आठवणीत राहिल्या.
या व्हिडिओचे तीन भाग आहे, तेव्हा हा बघितल्यानंतर दुसरा पण बघा आणि तिसरा पण बघा. त्यानंतर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा.